नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 24 जानेवारी 2025. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक 420 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 4000, जास्तीत जास्त 4170 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 1330 क्विंटल, कमीत कमी 3820, सरसंद्राई 3955, जास्तीत जास्त दर 4090 रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक 103 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्राई 3900, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती जळकोट आवक 1405 क्विंटल, कमीत कमी 4055, सरसंद्र 4151, जास्तीत जास्त 4271 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 22,454 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त दर 4241 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.